आज आपण बनवणार आहोत ओट्सपासून बनणारी हेल्दी रेसिपी की जी मुलांसाठी, जे डाएट प्लॅन करतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात व्हेजिटेबल्स टाकायचे की जेणेकरून डाएटसाठी आणि मुलांसाठी हे खूप हेल्दी बनून जाते. तर त्यासाठी मी 2 टोमॅटो घेतलेत, एक गाजर घेतले, एक कांदा घेतला आहे, एक शिमला मिरची घेतली आहे, थोडेसे माझ्याकडे वाटाणे होते ते वाटाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे की जेणेकरून पूर्ण व्हेजिटेबल्स जे आहेत तर ते ज्या ओट्समध्ये जातील आणि जे मुलांसाठी खूप आवश्यक, ज्या त्याच्यामध्ये आवश्यक जे घटक असतात ते मुलांसाठी खूप आवश्यक आहेत. त्यांचं ब्रेन डेव्हलपमेंटसाठी व्हेजिटेबल्स हे खूप आवश्यक आहेत. आणि तुम्ही जर अशा पद्धतीने जर ही रेसिपी जर केली तर मुलेसुद्धा खूप आवडीने खातील. आणि जर तुम्ही डाएट जर करत असाल तर तुम्हालासुद्धा म्हणजे तुम्ही डाएट प्लॅन करताय असं कधी वाटणारसुद्धा नाही. तर ही रेसिपी खूप खूप सोपी आणि खूप लवकर होणारी ही रेसिपी आहे. तर बघूया आपण त्याच्यासाठी काय काय करायचं ते. तर छोटा मीडियम साईजमध्ये मी कांदा चिरून घेतलेला आहे, खूप बारीक पण नाही चिरलेले. जे व्हेजिटेबल्स जे आहेत ते सगळे मी खूप असे मीडियम साईजचे चिरून घेतलेले आहेत. तर आपण काय करूया, एका डिशमध्ये मी ओट्स घेतले. तुम्ही कोणत्याही कंपनीचे ओट्स वापरू शकता. मी इथे काही प्रमोशन वगैरे काही करत नाही आहे. तुम्ही जे प्लेन ओट्स घ्यायचे, ज्याच्यामध्ये मी हळद टाकून घेतली आहे, जरासा हिंग पावडर टाकली, मीठ टाकले, धना पावडर टाकलेली आहे आणि चमच्याभर जिरा पावडर टाकलेली आहे. तर तुम्ही हे सगळं एकत्र करून घेऊ शकता किंवा फोडणीच्या वेळीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी एक कढई घेतलेली आहे, ती थोडीशी तापून घेतली आहे. त्याच्यामध्ये मी 1 ते 2 चमचा, जास्तीत जास्त 2 चमचे आपलं तूप घेतलेलं आहे. जे मी तेलाचा वापर करत नाही आहे, कारण हे मुलांसाठी सुद्धा आणि डाएट प्लॅनवाल्यांसाठी सुद्धा खूप हे उपयोगी आहे. तर त्याच्यामध्ये मी कांदा पहिल्यांदा टाकत आहे. तर हा कांदा छान परतून घेते, त्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतत आला की त्यामध्ये तुम्ही टोमॅटो टाका, जेणेकरून टोमॅटोमध्ये जे मॉइश्चर आहे तर ते मॉइश्चर हे कांद्याला खाली करपून देणार नाही. गाजरचे थोडे थोडे छोटे छोटे तुकडे करून घेते.
हे टोमॅटो टाकले. थोडंसं जर मीठ टाकलं त्याच्यामध्ये तर पटकन कांदा आणि टोमॅटो शिजून निघतं. थोडंसं टाका मीठ, जास्त नाही टाका. थोड्याशा प्रमाणात जर टाकलं तर नंतर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार चवीनुसार टाकू शकता, पण आत्ता परतताना थोडंसं मीठ टाका. छान परतून घेते. स्टीलची कढई असल्यामुळे खाली लागत आहे, त्यामुळे मी कंटिन्यू त्याला जरा परतत आहे. स्टीलची कढई अवश्य वापरत जा. ॲल्युमिनियमचा वगैरे वापर करण्यापेक्षा स्टीलच्या कढईमध्ये थोडंसं लागतं, पण कधीही भाज्या स्टीलच्या कढईत केलेल्या खूप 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 चांगल्या असतात. शिमला मिरची, ग्रीन वाटाणा म्हणजेच ग्रीन पीज तुम्ही हे त्याच्यामध्ये छान परतून घ्या. व्हेजिटेबल्समध्ये भरपूर प्रमाणात वॉटर असतं, त्यामुळे ते खाली एवढं काही लागत नाही. थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवा की जेणेकरून पटकन त्या शिजून निघतील. मध्ये मध्ये हलवत राहा, कारण स्टीलची कढई आहे त्यामुळे ते खाली लागून असा करपट वास आला की मग ते चवीला चांगलं लागत नाही. आणि ही रेसिपी झटपटीत होते, खूप वेळ लागत नाही. मी oats भाजून घेतले नव्हते, oats भाजून घेण्याचे विसरले, त्यामुळे मी काय केलं, व्हेजिटेबल्स जरा बाजूला सरकवले आणि oats त्या ह्याच्या थोडंसं जे तूप आहे त्याच्यातच मी भाजून घेत आहे oats. थोडेसे भाजून घेतले की oats असे स्टिकी होत नाहीत. आता ते सगळे एकत्र मिक्स करून घेते. आणि oats करताना त्याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करा की जेणेकरून oats पटकन शिजून निघतील आणि वेळ पण वाचेल. मी पॅनमध्ये इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, वरून कोथिंबीर टाकले आणि परतून घेते.
पाणी गरम होत आहे. उकळतं पाणी, एकदम उकळतं पाणी, कडकडीत पाणी उकळून घेतलं ना, ओट्समध्ये टाकले पटकन ओट्स शिजून निघतात. ओट्सला शिजायला काही वेळ लागत नाही आणि वेळसुद्धा वाचतो. झटपटीत होणारी ही रेसिपी आहे. तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्हाला कुठे कामासाठी जायचं असेल, मुलांना पटकन स्कूलला जायचं असेल किंवा नाश्त्यासाठी किंवा स्कूलवरून आल्यावर मुलांना भूक लागली असेल तर ही रेसिपी तुम्ही 5 मिनिटात बनवू शकता. याच्यासाठी खूप वेळसुद्धा लागत नाही आणि मुलं खूप आवडीने ही रेसिपी, ही जी डिश आहे खूप आवडीने खातात. ओट्स तर मुलांना आवडतातच आणि डाएटवाल्यांसाठी तर ही रेसिपी खूप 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 छान आहे. हे बघा, 5 मिनिटात तयार झाले. उकळतं पाणी टाकल्यामुळे ते पटकन शिजून निघले. त्याच्यावर झाकण ठेवा आणखी जरा वेळ, म्हणजे पटकन ही रेसिपी तयार होईल. आणि मीठ तुम्ही अजून ॲड करू शकता. मी ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे ऑलरेडी. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही मीठ घालून घ्या. आणि जरी तुम्हाला याच्यामध्ये पनीर वगैरे जरी टाकायचं असेल तर तुम्ही वरून शिजत आल्यावर पनीर टाकू शकता. आणि मुलांना हवं असेल तर तुम्ही चीज वगैरे सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. ही बघा, 5 मिनिटात रेसिपी तयार झाली. मी माझ्या 2 मुलांसाठी बनवली आहे, एक मोठ्या मुलासाठी आणि एक छोट्या मुलासाठी. झटपटीत तयार होणारी रेसिपी.